विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान
महाराज की जय.
तुझ विन मी अनाथ, तुझ विन मी हताहत, तुझ विन मी निज जीविता, त्यागीन निश्चित सौमित्रा.
ए सुमित्रा, तुझ्यावाने मी असताना विरहित झालोय, माझ्यापाशी काहीच राहिलं नाही रे बाबा. ए लक्ष्मणा, अरे माझ्याकडे शिवाय शक्ती सुद्धा राहिली नाहीये, गळमट अशा प्रकारची अवस्था माझी झालेली आहे, म्हणून थोडी माझ्यावर कृपा केलीस तर चालेल. लक्ष्मणा ये ना बरं, माझं ऐक ना बरं, आणि मला थोडं बोलायचं काम कर रे लक्ष्मणा. असं भगवान रामचंद्र लक्ष्मणाला मांडीवर घेतलंय आणि मांडीवर घेऊन असं शोकाला सुरुवात केलेली आहे.
तुझ विन मी प्रभाहीन, तुझ विन मी नदीन, तुझ लागी तेजिन प्राण, सत्य जाण सौमित्रा.
ए लक्ष्मणा, अरे मी तुझ्या वाचून हीन झालोय, तुझ्या वाचून मी दीन झालोय. अरे लक्ष्मणा, तू जर नाहीस मला बोललास तर मग तुला शेवटचं सांगतो, मी माझ्या प्राणाचा त्याग केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून तुला शरण आलो रे बाबा. ओ ये ना जरा थोडं मला बोल ना बाबा, बोल रे लक्ष्मणा.
राय दशरथाची आन, तुझ विन मी त्यागीन प्राण,
प्राण
ऐसे बोलो रघुनंदना, घातले आसन प्राणंता.
इतक्या म्हणून असा शोक केला केला बोलायला सुरू केलं. लक्ष्मण बोलच ना गेला. ए लक्ष्मणा, राजा दशरथाची शपथ वाहून तुला सांगतो, हे बघ, नाही बोललास ना तर प्राण दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लगेचच आसन घातलं बर का, आणि डोळे झाकले आणि काय करू लागले बोला.
देवोनी सौमित्रालिंगन चुंबोनिया त्यांचे वदन, श्रीरामे त्यागावया प्राण, घातले आसन प्राणंता.
प्राण देण्याकरता का आसन असतोय, कडकडून मिठी मारली लक्ष्मणाला आणि एक मोक्का घ्यायचं काम केलं आणि लगेच आसनस्थ झाले आणि प्राण द्यायचंय मला आता असं म्हणून ठरविलं. बोला.
ते देखोनी हनुमंता खवळला काळकृतांता, सोय येवोनी गरजता, काय सांगता श्रीराम.
हे प्रकार पाहिला हनुमानजीनं. हनुमानजी समोर आले, जसा यम खवळून कडकडून यावा असा राग आला हनुमंताला. समोर आले आणि भगवान रामचंद्राला काय बोलू लागले बघा, राग राग.
मी सेवक असता जाण कोण मारू शकेल लक्ष्मण, तुका व्रता तेजसी प्राण अंगवन पाहे माझी.
शिवना माझी वारे भक्त, याला म्हणायचं नैष्टिक भक्त, नैष्टिक ब्रह्मचारी. अशाला देवाला प्रसन्नच व्हावं लागेल. ए रामा, एवढा मोठा पट्ट्या असताना कोणता काल इथे येतो बघतो लक्ष्मणाकडे त्याची, कोणचा यम येतो रे? आणि तुला मी असताना तुला असं बोलाय काय झालं? जीव द्यायला तुला काय गरज आहे? कशामुळे लागलं तू असं एवढं दुःख करायला? सावध होय, सावध होय. कोण म्हणतोय? हनुमानजी. रामाला म्हणे थांब, जीव द्यायची गरज नाही, मी बघतो त्याची.
यमी नेलिया लक्ष्मणासी धुळी मिळविन यमासी, शिकलाविन कळी काळासी सौमित्रासी नेताची.
हे बघ, जरी यम इथं आला आणि लक्ष्मणाला पकडून घेऊन चालला, त्या यमाला कच्चून बांधीन आणि त्याला आपटून आपटून मारून टाकेन. त्याला शिक्षा केल्याशिवाय सोडणार नाही, त्याला दंड केल्याशिवाय सोडणार नाही. यमाची काय ताकद आहे? तुला असं येड्यावणी करायला काय झालंय? आरो तुला बोलतोय बरं का हे देवाला त्या टायमाला. का देवाला हे समजावायचंय, त्या टायमाला आर तुरच बोलावं लागतं, असं हनुमानजी बोलू लागले.
इंद्र चंद्र वरुण कुबेर मुख्य करोनी दिवाकर, त्या चलीन मारावे सुमित्र मारिल्या समग्र निर्धारिना.
रामा सावधान होऊन ऐकायचं काम करतो. इथं हे बघ, इंद्रानं येऊ दे, चंद्रानं येऊ दे, आणि सूर्य जरी आला बर का, आणि यांनी जर लक्ष्मणाला मारायचं ठरवलं, या तिघाला मी बांधून बांधून आपटून आपटून मारून टाकेन, पण लक्ष्मणाच्या जवळ येऊ देणार नाही. तुला असं भ्यायला काय झालंय उगच उगच? असं हनुमानजी आणि भगवान रामचंद्राला समजू लागलेले आहे.
सौमित्र नेलिया कैलासासी तेथून मी आणीन त्यासी, जरी नेला वैकुंठासी ख्याती करीन ते ऐका.
जरी महादेव शंकरानं आपले दूत कैलासाला लक्ष्मणाला घेऊन गेले ना, पट्ट्या तिथं जाईन, त्या महादेव शंकराबरोबर युद्ध करून लक्ष्मणाला सोडवून आणीन. वारे हनुमानजी, विष्णूचे दूत आले आणि वैकुंठाला जाऊन लक्ष्मणाला घेऊन गेले, तिथवर जाईन आणि त्या विष्णूला काय माझा रट्टा लावायचा ती दावीन, लक्ष्मणाला परत घेऊन येईन आणि तुझ्या समोर उभं करीन. तुला असं येड्यावणी करायला काय झालंय?
उभे करून या भगवंतासी, जाळा घेईन वैकुंठासी, ओळखोनी सुमित्रासी, तुझा तुझ पासी आणि
रामा, तुला मी कसा आहे ते माहिती नाही का? अरे वैकुंठात जाईन, त्या विष्णूला असं तैन उभं करीन, त्याला हालचाल सुद्धा करू द्यायचो नाही आणि त्याच्या समोरून त्या लक्ष्मणाला घेऊन खाली येईन आणि तुझ्या समोर त्याला असं उभा करायचं काम करीन, असं उभा करीन तुझ्या समोर आणि मग तुला हे बघ ही तुझा लक्ष्मण असं म्हणून तुला दाखवेन म्हणले. आणि तुला असं येड्यावणी करायला काय झालं? थांब थोडं, असं येड्यावणी करू नको, असं भगवान रामचंद्राला हनुमानजी समजावू लागले.
नेलिया.